मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी नांदगाव येथे गेल्या 5 दिवसापासून नांदगाव सकल मराठा समाजाच्या वतीने साखळी उपोषण सुरू आहे. उपोषणकर्ते मनोज जरांगे पाटील यांची उपोषणामुळे प्रकृती खालावत असून सरकार याकडे जाणून बुजून दुर्लक्ष करत असल्याचा आरोप सकल मराठा समाजाच्या वतीने करत नांदगाव येथे जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला होता. जुने तहसील समोर या मोर्चाची सुरुवात करण्यात आली. यावेळी मराठा समाजाचे आंदोलनकर्ते विशाल वडघुले यांनी अर्धनग्न होत स्वतःच्या अंगावरती चाबकाचे फटके मारत सरकारचा निषेध केला व सरकार विरोधी घोषणाबाजी केली. तुमचे आमचे नाते काय, जय जिजाऊ जय शिवराय, कोण म्हणतो देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही, मनोज दादा तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ है घोषणाबाजी करत शासनाचा निषेध केला. PrabandhBhumi Maharashtra news साठी प्रतिनिधी किरण काळे, नांदगाव.
मनोज दादा जरांगे यांचं जे आंतरवाली आहे ते आमरण उपोषण चालू आहे, त्याचा आजचा 6वा दिवस आहे. आणि मनोज दादा जे स्वतःच्या शरीराला ज्या अंतयातना देत आहे, या येणाऱ्या पिढीसाठी, मराठा समाजाच्या लेकरांसाठी जे कष्ट घेत आहे ते मला बघवलं गेलं नाही, म्हणून मी माझ्या स्वतःच्या अंगावर चापकानं फटके ओढून ह्या नालायक सरकारचा मी निषेध नोंदवलेला आहे. यांच्याकडे आम्ही वारंवार मागण्या करतोय, संविधानिक पद्धतीने मागण्या करतो आहे, तर हे 2-3 जातींमध्ये तेढ निर्माण करायचं काम हे सरकार करत आहे. पण मनोज दादा जरांगे यांच्या तब्येतीविषयी कोणतीही दखल घेत नाही आहे. येत्या काळामध्येही जर यांना दखल घेतली नाही मनोज दादा जरांगे पाटलांची, तर आमच्या अंगावर आज मी स्वतः चापकाचे फटके घेतलेले आहे. येत्या काळामध्ये नांदगाव तालुक्यामध्ये येणाऱ्या नेत्याच्या किंवा सत्ताधारी लीडरच्या आम्ही असेच चापकाचे फटके देऊन त्यांनाही हाच प्रश्न विचारणार की तुम्ही मनोज दादा जरांगे पाटलासाठी आणि मराठा समाजासाठी काय करता आहात म्हणून.